बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार द.स. काकडे लिखित कादंबरी तमाशा, प्रकरण 19वे. त्यानं आपली कूस वळवली आणि टिळटिळ्या डोळ्यानं तिच्याकडं पाहिलं. नाईट लॅम्पमध्ये ती सोनेरी परीसारखी दिसत होती. त्याचं डोळं आपणाकडं आहेत हे लक्षात येताच तिनं त्याच्याकडं पाठ केली आणि ती चोळीत आपली स्तनं लपवून गाठ मारू लागली. पण ती तारुण्याची खट्याळ पाखरं गाठ मारू देत नव्हती. धनगरांना आपलं कोकरू पाठीखाली झाकावं आणि त्यानं पाठीच घेऊन पळावं तशी ती स्तनं करीत होती. अंगावरची आवरणं नीट अंगावर घेत नव्हती. ती सारखी बाहेर डोकावून बघण्याचा प्रयत्न करत होती. त्यात तिच्या हातालाही कंप सुटलेला होता. त्या कंपामुळे तर तसं नसल. भानू, भानू, तिला बोलायचं नव्हतं. काय करतेस? तिनं चोळीस कशी बशी गाठ मारण्याचा प्रयत्न केला, पण तिला जमना. तसं तिनं ब्लँकेटच अंगावर ओढून घेतलं आणि ती पलंगावर पडली आणि मग ती आत गाठ मारायला लागली. माणिक, रात्री एक गंमत झाली. काय? मी खरी बानू पाहिली. काय? तिचा चेहरा संकोचला, आकसला. माणिकनं नक्कीच आपलं अनोखं रूपदर्शन पाहिलंय. त्याला तेच तर म्हणायचं नसेल. हे खंडेराया, कसला हा खेळ चाललाय माझ्या शरीराचा? बानू, गप्प बसलीस? मला नाही तुझ्याशी बोलायचं. अगं झोपेत निदान अंगावर पांघरून तरी घ्यायचं होतं. ब्लँकेटनं गरम होत होतं. ब्लँकेटचं एक सोड, पण अंगावरच्या चोळू लुगड्यानं बी तुला घाम येत होता की काय? माणिक, म्हणजे तू तू मला पाहिलंस? होय बानू, एवढं उत्तान शरीर, एवढं उपाड्याचं शरीर अजून मी तरी पाहिलं नाही. काय? होय, किती तमाशात मी कलावंत म्हणून गाजलो आणि सजलो. किती जणी तमाशाच्या खेळात जवळ आल्या आणि गेल्या, पण असलं शरीर.
माणिक, माझं शरीर हे खंडोबाला वाहिलेलं, ते तू बघायला नको होतं. तुला पाप लागेल बघ. बानू, पाप न पुण्य हवामानाच्या गोष्टी असतात. अंधश्रद्धेवाली मंडळी पापपुण्याचा बाऊ करतात. चोर दरोडेखोर खुनी दुष्कृत्याला पुण्य समजतात, तर सज्जन सत्कृत्याला पुण्य समजतात. माणिक, मला तू पाप पुण्याचं गणित सांगू नकोस. जे वाईट ते वाईटच, त्याला पुण्य कसं म्हणता येईल? बानू, आपण पती पत्नी म्हणून आहोत. कोण म्हणतं? चंद्रमणी समजतात, वजिरा समजते. तू म्हटलास तसं सांग म्हणून मी सांगते. तसं सांगण्याची माझी इच्छा पण नव्हती. म्हणजे तू आणि मी भाऊ बहीण आहोत हेच सांगायचं होतं. मग का सांगितलं नाहीस? माणिक चिडी गेल्या गत बोलला. म्हणजे हे नातं तुला पसंत नाही असं म्हणता? बानू दुखावल्या गत बोलली. बानू, तुला मी पती पत्नीचं नाटक कराय का सांगितलं? ह्या फिल्म लाईनीत लांडगे जास्त. बाई बिन लग्नाची भेटली की बापाची इस्टेट समजते ते. माणिक, फिल्म लाईनचं कशाला घेतोस? समद्या जगातच ते चाललंय. लग्नाच्या बायकांना लोक नीट बघत नाहीत, तिथनं बिन लग्नाच्या बाईचं काय घेऊन बसलास? पर लग्नाच्या बायका नाही म्हटलं तरी थोडं तरी संरक्षण मिळतं. तिच्याक बघताना 10 वेळा माणूस विचार करतोय. हा, ते खरं आहे. म्या कुठं नाही म्हणते. मग म्या काय सांगतोय? बरं बाबा, मानलं तुया म्या. आता काय? उद्या तुझी ती स्क्रीन टेस्ट. म्हणजे त्यात नेमकं काय असतंय? बानूनं विचारलं. तू कॅमेरासमोर किती उत्तम अभिनय करू शकतेस आणि किती चांगल्यापैकी शब्द उच्चार करू शकतेस हे पाहणं. तुझ्या कामात सफाई असली की झाली स्क्रीन टेस्ट. बरं. पिक्चर खंडोबाच्या कथेवर आहे. म्हणजे मी मुरळी म्हणून पळाय बघते तर सिनेमातली मुरळी माझ्या मागे लागली या. त्यातनं खंडोबा म्हणजे कह्याला सुटका होतीय माझी? म्या पुन्हा आहे तिथंच. तुला मुरळीचं काम करायचं नाही, बानूचं काम करायचं आहे. वय बाबा, पर मधून मधून वाघ्या मुरळी बनून खंडोबानं बानू नाचत्यात हे दाखवणार आहे तो अमृतराव सोलापुरे. आणि हा डान्स शिकवायला धामणीकन वाघ्या येणार आहे. बानू, म्हणजे आपल्याला जपाय पाहिजे.
माणिक, मायापेक्षा तुला काय धोका नाही. धोका आहे तो मला. मला लई जपावं लागेल. त्या वाघ्यानं जर मला वळाकलं तर समध्या फिल्मवाल्यांना कळेल की ही पहिली मुरळीच होती. खरं आहे ते. ती समधी मग लगेच तुझ्या काही वेगळ्या नजरेनं पाहतील. तेव्हा म्हणतो. काय म्हणतो? बोल, काय म्हणतो? लगीन करू हेच ना? का का हरकत आहे यात? माही बहीण गेली यात. तिचं तर नुसतं लगीन ठरलं होतं. लग्नाच्या हळद लागायच्या आत गेली ती. का तर खंडोबाला मुरळी झाली नाही ती म्हणून. आज मी तर मुरळी झालेली. मुरळी होऊन बी म्या जर तुझ्याशी लगीन केलं तर काय वाटोळं होईल ते पहा मग. माणिकनं डोक्याला हात लावला. त्यानं आपलं मन उघडं केलं होतं, पण बानूनं त्याला प्रतिसाद दिलेला नव्हता. बानूच्या डोळ्यांपुढं उलटं चक्र सुरू झालं होतं. ती समजत होती तेवढा माणिक सरळ नव्हता. तर बानूच्या डोळ्यात पाणी आलं, ती रडायलाच लागली. तसा माणिक मग जवळ आला. मग हसत बोलला, बानू, तुही मी गंमत केली ग. अगं अगं तू मला बहिणीसारखी. बहिणीशी कोणाचा भाऊ लगीन करतोय? चंद्रमणी आणि माणिकचे कपडे शिवून आले होते. चंद्रमणीपेक्षा माणिकराव सुटात रुबाबदार दिसत होता. त्याची पर्सनॅलिटी वाढली होती. वजिरानं बानूची पातळीही त्यांना चांगली दिसत होती. बंगल्याची नव्याची दुनिया होती. नव्या कपड्यांचा वास नाकात घमघमत होता. बानू, आज तुझी स्क्रीन टेस्ट. होय. घाबरायचं नाही, सहजतेनं काम करायचं. काय? होय साहेब. वजिरा, मिठाई आणून ठेवलीस ना? हा साहेब. तो बाट दो, सबका मुंह मिठा कर दो. ह्या ट्रायलमध्ये बानू पास झाली की माझ्या बंगल्यातील आणखीन दोन माणसं सिनेमात असतील. साहेब, का करता आमच्यासाठी एवढं? तुमच्यासाठी नाही, माझ्यासाठी, माझ्यासाठी करतोय. माझ्या बंगल्यातलं सुख गेलंय ते मिळवण्याचा मी प्रयत्न करतोय. तुम्हाला जवळ ठेवलं त्यात माझा स्वार्थ आहे. त्यामुळे बंगला भरलेला वाटतोय. बोलण्यानं दुःख कमी होतंय. काल कपडे घेतले, आनंद वाटला. मनावरची दुःखाची काजळी कमी झाली. वजिरानं सर्वांच्या हातावर मिठाई ठेवली. बानू, या मिठाईसारखं तू संध्याकाळी तोंड गोड करायचंस. काय? हा साहेब.
गाडीत नव्या कापड्यात माणिक आणि बानू मागे बसले. गाडी राजकमल स्टुडिओकडे निघाली होती. चंद्रमणीनं अमृतराव सोलापुरांना तिथंच स्क्रीन टेस्ट घ्यायला सांगितलं होतं. चंद्रमणीचा शब्द कोणताही मराठी सिनेमा निर्माता किंवा डायरेक्टर डावलू शकत नव्हता. चंद्रमणीची गाडी येताच अमृतराव सोलापुरे सामने आले. त्यांनी नमस्कार केला. चंद्रमणीनं तो नमस्कार स्वीकारला. आमचं हिंदीचं युनिट आलं की नाही? रेखानं जितेंद्र यायचेत, म्हणजे आमचं शूटिंग लगेच चालू होत नाही. तर मग बानूला तयार करूया. हां चला, तुमच्या कॅमेरामॅनला सांगा. त्यासाठी आमच्या प्रोड्युसरला भेटतो, म्हणजे कुणाला काही सांगण्याची गरज नाही. तुमच्या डायरेक्टरला स्क्रीन टेस्ट चालू असताना हजर राहायला सांगा. चालेल. चंद्रमणीच्या शब्दाला किंमत दिली गेली न लगेच बानूच्या स्क्रीन टेस्टसाठी गडबड उडाली. राजकमल मुंबईचा बडा स्टुडिओ, व्ही शांतारामसारख्या नामवंत प्रोड्युसरांचा स्टुडिओ. स्टुडिओत कुठचा तरी सेट होता. त्याच सेटवर बानू कॅमेरासमोर उभी होती. कॅमेरामन कॅमेरा ॲडजस्ट करत होता. आर्क लॅम्पचे प्रकाश ज्योत पसरले होते. त्याने बानूच्या डोळ्यांना दिपल्यागत होत होतं, पण ती शांतपणे उभी होती. डोळ्यांच्या कोपऱ्यांतून ती चंद्रमणी माणिककडे पाहत होती. त्यांच्यामुळे तिला ती संधी मिळत होती. कॅमेरा ॲडजस्ट झाला आणि त्याचवेळी जितेंद्र रेखाची गाडी आली. चंद्रमणीनं त्यांना लगेच समजावलं. ते दोघे कौतुकाने बानूच्या स्क्रीन टेस्टचे प्रेक्षक झाले. बानूला खंडोबा पिक्चरवरील बानूचे संवाद दिले होते. खंडोबाशी ती लव्ह सीनमध्ये बोलत आहे अशा प्रकारचे ते संवाद होते. ते संवाद तिने मनाशी चांगलेच घोळवले होते. तिच्या परीक्षेचा तो समय होता. तिचं ऊर तसं धडधडत होतं, पण तिने पाय चांगलं रोवायचं ठरवलं होतं. टेस्ट चालू झाली. डायरेक्टर अमृतराव सोलापुरे हुशारीनं उभे होते आणि बानूने मस्तपैकी संवादनं अभिनय चालू केला. तेथे हिंदी पिक्चरचे बडे कलाकार उभे होते. त्यांनी ती टेस्ट पाहिली आणि साऱ्यांनी टाळ्या वाजवल्या. Okay, all the best, Amritrao Solapure समाधानाने बोलले. रेखाला बानूचा अभिनय आणि संवाद फेकण्याची मेथड आवडली. तिने सरळ तिला गच्च मिठीच मारली आणि मन मोकळं बोलली, wish you best of luck for your future life. बानूला पिसागत हलकं झाल्यागत वाटलं. चंद्रमणनं किती उत्साहानं तिचं अभिनंदन केलं होतं. माणिकराज, जरा इकडे ये, चंद्रमणनं हाक मारली. बोला साहेब. साहेब लागला साहेब म्हणायला? चंद्रमणी म्हणता येत नाही.
आता सेटवर बाकीचे कलाकार मला म्हणतील, त्यांच्यासमोर तुम्हाला मी चंद्रमणी म्हणणार? होय, ते सारेच मला चंद्रमणी म्हणून ओळखतात. मला त्याच नावाने हाक मारतात. त्यात मला लाज वाटण्याजोगं काय आहे सांग. तुमची इच्छा. हां, आता एक काम कर. सांगा. बानू आणि तू सरळ Gateway of India, hanging garden फिरून या. परत इथं सेटवर या. संध्याकाळी बहुतेक आपल्या दोघांचा पिक्चर मिनी थिएटरमध्ये बघायला मिळेल. काय? माणिक चकित होत बोलला. मगाशी मला आपल्या डायरेक्टरचा फोन आला होता. शूटिंग केलेली रिळं लॅबोरेटरीतनं प्रोसेस होऊन आली आहेत. प्रोजेक्शनची तयारी चालली आहे. प्रोजेक्शनचं ऐकताच माणिक हुरहुरला. बानू स्क्रीन टेस्टमध्ये उतरली होती. ती फिल्म हिरोईनमध्ये गाजायला काही लांब आता वेळ नव्हता. बानू, संध्याकाळी माझ्या आणि चंद्रमणीच्या पिक्चरची ट्रायल बघूया. आम्हा दोघांची कशी जुगलबंदी होते ते बघ. म्हणजे पिक्चरचा ह्यो पहिला शो? तसंच काही नाही, ह्याला ट्रायल शो म्हणतात. मिनी थिएटरमध्ये ते दाखवतात. आपण चंद्रमणीसोबत ते पाहूया. तुझा पिक्चर ना, आपण पाहूया. तर चल फिरायला. गाडीला ड्रायव्हर लागणार आहे, त्यामुळे आपणाला काय गाडी नेता येणार नाही. पण आपण तसेच बसणं नाही तर भाड्याच्या टॅक्सीने जाऊया. ते दोघे तयार झाले. तेव्हा चंद्रमणीने 300 रुपयांच्या नोटा माणिकजवळ दिल्या. माणिकराज, आज खुशीची बात. बानू सिलेक्टेड, तसंच आज आपल्या पिक्चरची ट्रायल. मी जुना नट, मला त्याचं काही नाही, पण त्यात तुझ्या ॲक्टिंगला वाव मिळणार आहे. बाकीचे प्रोड्युसर तुला तारायचं की मारायचं हे या पिक्चरवरून ठरवतील. या पिक्चरमध्ये पसंतीला उतरलास तर तुझ्याकडे निर्मात्यांची गर्दी होईल. बानूची ह्या आजच्या स्क्रीन टेस्टने ताबडतोब जाहिरात सुरू करतो मी. चंद्रमणीकडे एक चांगलीच काम करणारी जवान लडकी आहे. ही बात आमचाच प्रोड्युसर संध्याकाळच्या बड्या पार्टीमध्ये सांगणार आहे. ते ऐकलं न बानू माणिक धुंदच झाले. बरं माणिकराज, बानूला घेऊन जा. दोघं एकमेकांना जपा. रस्त्याने चालताना हात धरून चला. लोकांना कळू द्या हे एक नवं जोडपं आहे, फिल्मी जोडपं आहे. माणिकला जोडपं शब्द ऐकून कसं तरी झालं. बानू त्याच्याकडे ढुंकूनही बघायला तयार नाही हे तिला ताबडतोब कळलं. माणिकने बाहेर येताच टॅक्सी पकडली. दोघे गेटवे ऑफ इंडियाला आले. शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा पाहून बानू तर पार हबकूनच गेली. पुढे ते भारताचं प्रचंड प्रवेशद्वार. समुद्राच्या येणाऱ्या जोरदार लाटा समुद्रकिनाऱ्याशी थपडा खाऊन मागे जात होत्या. गेटवे ऑफ इंडियाचा कटला जबर होता. बाजूलाच एलिफंटा केव्जकडून येणाऱ्या लॉन्चेस लागत होत्या.
दूरवर परदेशाहून आलेल्या बोटी नांगर टाकून पडलेल्या होत्या. काही हौशी प्रवाशांना लॉन्चेस जवळूनच फिरवून आणत होत्या. बानूला माणिकनं त्या लॉन्चमध्ये बसवलं. बसताना तिला जरा भीतीच वाटली. लॉन्च पाण्यावर डुलत होती, हेलकावे खात होती. लॉन्च हौशी प्रवाशांनी भरली तेव्हा तिची घंटा सुरू झाली. मग गेटवे ऑफ इंडियाचा कठडा सोडून लॉन्च लांब दूरवर निघाली. माणिक, बोल बानू. समजा हा समुद्र आटला तर ह्या बोटींचं काय? त्याला कशाचं काम? तर मग सारंच बंद पडेल. पण तुझ्या माहितीसाठी सांगतो, समुद्र कधी आटत नाही. त्याला नेहमी भरती ओहोटी मात्र असते. मुंबईच्या लोकांना एक बरं आहे, कितीही दुष्काळ पडो नाहीतर काही पडो, समुद्र आहेच. येथे सर्वांना आंघोळीला पाणी फुकटच. मजा आहे नाही? शिवाय बाकीचं. अगं पण बाकीचं काय? येथे लग्नाशिवाय तरुण मुली आपल्या प्रियकराचा हात हातात घेऊन उलट फिरायला येतात. आता हा समोरचा म्हातारा जर फिरवतोय म्हाताऱ्याला तर तरण्यांना काय नावं ठेवायचं? भानू, मी म्हणतो आपण दोघे हात धरून का फिरू नये? तुझा हात धरून मी रस्त्यानं चालावं असं तुला का वाटतंय? मी स्वतः एकटीच तुला न घेता चालते पाहिजे तर. म्हणजे तुला 1 लाखापेक्षा जास्त पैसे मिळतील. काय म्हणतोस? वय, तू एकटी चाललीस तर तुला पळवलं जाईल. 1 लाखाची तुझी किंमत होईल बाजारात. माणिक, तू का मला घाबरून सोडतोस? तू ह्या अनुभवातून गेलीस म्हणून. त्या टायमाला तुझी किंमत 5,000 रुपये होत होती. समज विसरलीस बानू. ते जाऊ दे, चंद्रमणी माया पाठीशी आहे, मला कोण पळवून येत आहे? आता माझ्या अंगाला कोणीच हात लावू शकत नाही. बानू, तू माह्या ऐकत जा. तू हे ऐकत नाही असं कसं म्हणतोस? तू म्हणालास आपण नवरा बायको म्हणून सांगायचं, मी ते सांगितलं नाही? व्हय, खरं आहे, तो नीरस आवाजात बोलला. ते समोर आले. स्वामी विवेकानंदांचा पुतळा स्वाभिमानी पोजमध्ये उभा होता. त्यांची नजर काळजाचा काप घेत होती, मनावर आपल्या व्यक्तिमत्वाची छाप टाकत होती. शिवाजीच्या पुतळ्याकडे पाहतानाही दोघांचे डोळे विस्मय पावले. शिवछत्रपतींचा तो भव्य पुतळा जिवंत वाटत होता.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.